जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
घाबरु नका, पॅरालीसेस अर्धांगवायू पेशंट आता सप्तश्रुंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये होत आहे बरे. संगमनेर तालुक्यातील रायते येथे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तश्रुंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये पॅरालिसिस अर्धांगवायू पेशंटसाठी सर्व उपचार योग्य दरात केले जाते. हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. तालुक्यातील निमगाव पागा येथील सुनीता रामनाथ कानवडे यांना शरीराची हालचाल करता येत नव्हती. मात्र सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये त्यांना सहा महिन्यापूर्वी उपचारासाठी भरती करण्यात आले होते. त्यांच्यावर डॉक्टर प्रभाकर खर्डे यांनी उपचार केले आणि आता ते बरे झाले आहे. त्यामुळे त्यांनी प्रजासत्ताक न्यूजशी बोलताना डॉक्टर खर्डे यांचे आभार मानले आहे.
मी डॉक्टर प्रभाकर निवृत्ती खर्डे, सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटर राहते. आमच्याकडे सहा महिन्यापूर्वी सुनीता रामनाथ कानवडे या ट्रीटमेंटसाठी आल्या होत्या. ज्यावेळेस त्या आल्या त्यावेळेस त्यांना सेन्सेशन नव्हते, म्हणजे त्यांना उचलून वगैरे ठेवायचं असेल तर दुसऱ्या माणसांची गरज पडत होती. पण आज एक सहा महिन्यानंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर आज त्या स्वतःच्या स्वतः अं, आधी वॉकरवरती चालत होत्या, आता मोकळ्या पूर्णपणे चालतात.
मी सुनीता रामनाथ कानवडे. अं, सहा महिन्यापूर्वी इथे ॲडमिट होते मी. मला हलता डोलता येत नव्हतं. मला इकडून तिकडं करायचं म्हटल्यानंतर तरी दुसऱ्या माणसाची गरज लागत होती. पण या सप्तशृंगी हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता मी टॉयलेटला, बाथरूमला माझी मी जाऊ शकते आणि चालते पण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.